नवनीत राणाचा एकट्याचा नाही आहे हा मैदान सार्वजनिक असते आणि बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आम्हाला जे आहे ते कोणी येऊ शकते कोणी लढू शकते कोणी आपली मागणी कोणी आपले डिमांड आपले पक्षासमोर ठेवू शकते मी लढणार आहे एवढं नक्की आहे माझं स्पष्ट म्हणणं आहे की प्रत्येक पक्षाला प्रत्येक व्यक्ती जो इंडिपेंडेंट आहे प्रत्येक मोठे पक्ष लहान पक्ष सगळ्यांचा अधिकार आहे आपल्या आपल्या पक्षासमोर आपली आपली दावे करणं पण शेवटी जे निर्णय होईल ते होणारच आहे आमचे जेवढेही कार्यकर्ता आहे आम्ही आमचे कार्यकर्त्यांसोबत बोलत असतो आम्ही एक परिवार म्हणून आमचे कार्यकर्त्यांना घेऊन चालत असतो त्यांच्यासोबत चर्चा करूनच प्रत्येक गोष्टी आम्ही पुढे जात असतो तर ते त्यांच्या मनात जी एक्साइटमेंट आहे ते एक्स एक्साइटमेंटला सुद्धा समजू शकते की पुढे काय आहे म्हणून माझी एक्साइटमेंट प्रत्येक दिवशी मी काम करत असताना प्रत्येक दिवशी एक नवीन एक्साइटमेंट हो मी घरातून बाहेर निघते आणि त्या एक्साइटमेंटसोबत मी काम करते आज जे युवकांचा मेळावा आहे आणि एन डी एची घटक म्हणून त्यांनी मला निमंत्रण केलं आहे की युवकांचं हा मेळावा आहे तर या युवकांच्या मेळाव्यात आपण उपस्थित राहा म्हणून आणि युवकांना येणारं भविष्य काय आहे आपण कशाला काय केलं पाहिजे त्याच्यासाठी हे मेळावा आहे तर त्याच्यासाठी कशाला नागपूर नागपूर म्हणजे मेळाव्यामध्ये कशाला व्यासपीठ भाजपचा आहे तर मी त्यांच्यासोबतच आहे पहिलेही होतो आजही आणि उद्याही राहणार आहे मी आपल्याला एवढंच सांगू शकते की मी त्या मंचावर आहे कोणता पक्ष दुसरा आहे नाही आहे तो माझा सब्जेक्ट नाही आहे पण मी त्या मंचावर बसणार आहे आणि युवकांसोबत त्या कार्यक्रमामध्ये काय काय होत आहे कशा कशा मार्गदर्शन युवकांना आहे ते सगळं मीसुद्धा पाहणार आहे मी अमित शाहजींसोबत आहे देवेंद्र फडणवीसजींसोबत आहे तर याच्या दुसरा कोणताही तथ्य काही लावणार काही अर्थ नाही मी त्यांच्यासोबत होती आहे आणि राहणार विधानसभेत रवी जी आहे आणि केंद्रामध्ये मी त्यांच्यासोबत आहे